महाराष्ट्र में रहना पड़ेगा तो मराठी बोलना पड़ेगा.
मग तू मराठी का नाही बोलत? आधी मराठी बोलतो, नंतर हिंदी बोलतो. हा काय नियम आहे हा?
हाँ, इधर.
नियम काय हा?
हिंदी आता तुमको?
हिंदी नाही येत.
तो फिर?
तो फिर म्हणजे?
क्या तकलीफ है?
तकलीफ क्या मतलब?
क्या दिक्कत है?
दिक्कत क्या मतलब?
नहीं मराठी आता मेरे को, नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
क्यों नहीं आता? क्यों नहीं आता?
क्या करेगा?
तो मराठी में बात करो ना.
क्या करेगा?
क्या करेगा मतलब?
क्या करेगा फिर मराठी नहीं आता तो?
रिसीविंग लेना है कि नहीं लेना है?
क्या करेगा?
लेना है कि नहीं लेना है?
तू रिसीविंग देने है, क्या करना है? मराठी सिखाना है मेरे को?
रिसीविंग- मराठी सिखाना है मतलब? इतना एटीट्यूड से बात मत करो सर.
क्या?
एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं.
हाँ, तो आराम से बात कर फिर.
मैं एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ.
क्या बता रहा है उसको?
क्या बता रहा हूँ?
मराठी नहीं आता तो क्या करेगा फिर?
पहले मराठी बोलता है, फिर हिंदी बोलता है. पता है क्या मैं कौन है?
कौन है?
कौन है पता है? मैं मनसे का अध्यक्ष है मैं नवी मुंबई का.
कौन है? कौन है? नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
नहीं आता है ना? ठीक है, ये बात याद रखूंगा मैं.
नहीं आता मराठी.
नमस्कार, जय महाराष्ट्र सर. मी धनराज बोलतोय. आपलं वर्सोवा डीमार्टमध्ये एक मॅनेजर आहे का कोणी माहिती नाही, तो बोलतोय मला मराठी येत नाही, मराठी आली तरी मी बोलणार नाही. मराठी बोलायला तो नकार देतोय आणि मी त्याला बोलतोय तर तो डायरेक्टली माझ्यावरती ॲटिट्यूडनी बोलतोय. काय करायचं काय नाही तर तुम्ही बघा, मी व्हिडिओ ग्रुपला सेंड करतोय. जय महाराष्ट्र.
एक मिनिट, मुंबईत कधी आला? कधी येऊन काम करतो इकडे? मग काय उपटवतोस का इकडे? मराठी भाषा येत नाही का तुला? ठीक.
जिसको मराठी आता है, ज्याला मराठी येते त्याला तू शिकवणार?
बोलायची स्टाईल आहे ना ती बदल.
उसको तू चिल्लाएगा?
आणि सर, अजून एक हा इम्पॉर्टंट, हा काय बोलला माहिती आहे का की तुम रिसिविंग देने आए हो कि हमको मराठी सिखाने आए हो?
एक मिनट, मेरा ऐसा नहीं बोला था आपको.
मेरे पास रिकॉर्डिंग है भाई, दिखाओ क्या?
तुम्ही असं का बोललाय?
कुठून आला तू?
मराठी नाही बोलायची
कुठून आलास तू? कुठून आलास तू?
मराठी बोलणार नाही असं का बोललाय?
पहिला तर त्याचं नाव विचारतो, कोण आहे तो.
तुम्ही रिक्वेस्ट केले का त्याला की नाही, मला मराठी येत नाही, मी हिंदीमध्ये बोलतो, असं रिक्वेस्ट केली? तुम्ही आल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर असे का भडकले? तुम्हाला जर माज असेल ना की तुम्हाला हिंदी येते, मराठीत बोलणार नाही, तर तुम्ही तुमच्या गावी जाऊन नोकरी करायची, इकडे नोकरी नाही करायची. इथल्या लोकांना मराठी हिंदी शिकवायची नाही, कळलं? तुमचा माज उतरवायला आहे ना, एवढे लोक काफी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना काफी आहे तुमचा माज उतरवायला.
आणि मुंबईत आहे ना, हे ऐक, तुझी गोष्ट ऐकायला आलो नाही. मुंबईमध्ये मराठी माणसाचा हक्क पाहिलाय. तुम्ही कुठून येणार?
तू इकडची- कान पकड के सॉरी बोल.
1500 किलोमीटर वरून. सॉरी बोल, चल.
कान पकड के सॉरी बोल.
सॉरी बोल.
सॉरी बोल लवकर, सॉरी बोल.
अरे बोल ना.
अरे कान पकडून बोल.
सॉरी बोल.
अरे भाई, हात चालतील, कशाला डोक्याची वाट लावली?
सॉरी बोल.
कान पकड.
हाथ पकड़, कान पकड़ के सॉरी बोल.
लवकर कान पकड.
कान पकड़ तो ऊपर जाके लेके, ऊपर जाके लेके जाते तो ऊपर लेके जाएंगे.
जल्दी कान पकड.
आपके सामने.
समोर ये असा आणि कान पकड.
सॉरी बोलो दोनों.
देऊ का फटका? चल लवकर कान पकड.
सॉरी बोल.
सॉरी बोल ना.
कान पकड.
अरे कान पकड़ के सॉरी बोल.
उलटा पैसा
सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
मराठी माणसाची माफी माग, माग.
पकड कान, कान पकड.
लवकर, आता एकच बस नाही भाई, खूप बस आहे. लवकर कान पकड.
कान पकड.
कान पकड.
अरे कान पकड.
कान.
तुला ते कळत नाही का? सॉरी बोल, चल.
सॉरी बोल. खाली कर.
आणि एवढंच.
पकड खाली.
मराठी माणसाची माफी माग.
लवकर, अजून फुटशील. अजून
तो मारेगा.
मराठी माणसाची माफी माग.
कान पकड, कान पकड. बोल. राजसाहेबांची सॉरी आणि मराठी माणसाची सॉरी माग.
मराठी बोलत नाही, जे करायचं ते कर.
इथे राहायचं ना तर मराठी शिकायचं.
मराठीत बोल. मी माफी मागतो, मराठी माणसाची माफी मागतोय बोल. मराठी माणसाची मी माफी मागतो बोल.
राजसाहेबांची मी माफी मागतो.
राज ठाकरे साहेबांची बोल, मी माफी मागतो.
आणि पुढे मी मराठी
यापुढे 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 मराठी माणसांचा मी भाषेचा बोल बोल, मराठी भाषेचा मी सन्मान करीन. याच्या पुढे मराठी शिकीन, शिकीन.
सीख रहे फिर उसको वो सिखा रहा है तो देखो क्या तकलीफ हो रहा है क्या?
कळलं का?
बात करने का तकलीफ तो फिर कैसा हुआ?
ऐसा नहीं हुआ.
तेरा पूरा वीडियो है हमारे पास, समझा क्या? तू भी बोल.
एक सेकंड, एक सेकंड, क्या हुआ था मेरे को बताओ. ठीक है, चलो मैं बोलता हूँ, मैं मानता हूँ मेरी गलती हुआ, मैं आपसे माफी मांगूंगा अगर मेरा गलती रहेगा तो. खाली बोलो मैंने क्या, मी फक्त सांगतो, मी तुला काय केलं, फक्त मला एवढं उत्तर दे भाई. तुला काय बोललो मी? मराठीत बोललो का नाही?
मराठी शिक तू, शिक मराठी.
तू मला काय बोलला?
आम्ही कामाबद्दल नाहीये, पण शिकलं पाहिजे मराठी.
तू काय बोलला? मला मराठी येत नाही. मी तुला काय बोललो? मला हिंदी येत नाही.
इधर काय तो?
तू काय बोलला?
तुला मराठी बोलता येत नाही का?
युपीला गेल्याच्या नंतर मराठीत हिंदीत बोलला का? मी कशाला
मराठी शिक, मराठी शिक, मराठी शिक.
हाँ सर.
शिक.
हो सर, तुम्ही मला काय बोलले होते?
तुमचा ॲटिट्यूड काय हे?
मी मराठी येत नाही मला, तुम्ही काय करायचं ते करा.
तुमचा ॲटिट्यूड काय? तुम्ही ॲटिट्यूड काय? तुम्ही कुठे कुठे काम करताय?
ॲटिट्यूड
तुम्ही महाराष्ट्रात काम करताय ना? मग तो जर मराठीत बोलतोय, तुम्ही सांगता मला मराठीत बोलायचं नाही. त्याने तुम्हाला सांगितलं हिंदीमध्ये बोलू नका म्हणून. मग त्याने काय बोलला? मराठीत बोलला. तुम्ही काय सांगता मराठी बोलणार नाही, काय करायचं का?
तू काय बोलला?
तुमचा व्हिडिओ आहे, तुमचा व्हिडिओ आहे.
तू काय बोलला? तू बोलला की हिंदीमध्ये बोल.
रेकॉर्डिंग आहे पूर्ण आमच्याकडे.
तू मला बोलणार ह्याला हिंदी बोल. तू इकडे तिकडनं येणार 2000 किलोमीटर वर इथे आणि शिकवणार याला हिंदी बोलायला.
आणि आम्हाला शिकवणार तू?
का शिकणार तो हिंदी? का शिकणार?
आमची मातृभाषा आहे.
जेवढा जेवढा झाला तमाशा तेवढा उद्यापासून सगळं मराठीमध्ये शिकायचा प्रयत्न करायचा. आणि कोण आले ना उर्मट उत्तर दिले ना तर असेच फोडणार मग.
आणि भाई, माझी गाडी तर कंटिन्यू येते, ही गोष्ट डोक्यात टाका. नाही सर, माझी ऍक्च्युली काय होत माहिती
अरे थांब रे, नंतर तुझं हे करणार.
ते तुला काय होणार नाही, टेन्शन घेऊ नकोस.
तुला गाडीचं काय नाही ते झालं, त्यांना सांगितलं.
कोण आहे तुमचे मॅनेजर? कोण आहे?
बोलवा त्यांना, बोलव त्यांना. मॅनेजर कोण आहे त्यांचे?
कुठे आहे तुमचे मॅनेजर?
मॅनेजरला बोलवा तिकडे. कोण आहे मॅनेजर?
मग तुमचं नाव काय?
हा मॅनेजर आहे.
कुठे जाता?
HR कुठे आहे?
त्याच्यानंतर असा प्रकार झाला नाही पाहिजे.
उद्या एक लेटर देणार तुमच्या मॅनेजरला त्याच्याबद्दल. एक बाईट देऊन टाका तुम्ही येणार इकडे कडे.
नाही, नाही, वरती जाऊन बाईक देऊया. मेन मॅनेजर केबिनवरच.
सगळ्यांना
HR कडे जाऊन भेटूया. HR आहे तिकडे बसलेले असेल.
नाही बोलतात आहेत का?
HR आता नसते.
ए इकडे रे, इकडे रे तू. ते हा रुमाल काढ, रुमाल काढ. असं ना. चालू आहे. आज वर्सोवा डीमार्ट इथे हा तरुण मराठी बोलल्यावरून यांची बाचाबाची झाली. मी मराठीत बोलणार नाही असं यावेळी व्यक्तीने जेव्हा सांगितलं त्यावेळेला यांचे मॅनेजर आले. त्या मॅनेजरने अरे रावीमध्ये मला मराठी येत नाही, मी हिंदीमध्येच बोलणार, तुला जे काय करायचं करून घे, अशा भाषेत, अर्वाच्य भाषेत त्याला शिवीगाळ केली आणि मराठीचा अपमान केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांतर्फे लगेच ह्याचा माज उतरवण्यात आला. आज याला आम्ही समज दिलेली आहे मनसेतर्फे, पुन्हा असा प्रकार घडला तर यांचा पुन्हा माज उतरवला जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.